आज 30 मे 2025 जायकवाडी धरणाची स्थिती काय आहे, धरणात किती पाणीसाठा शिल्लक आहे, धरणात आवक येत आहे का, याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा 48.89 TMC इतका शिल्लक राहिला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 22.83 TMC इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात किरकोळ आवक येत आहे, यामुळे धरणाच्या पाणीपातळीत वाढ होताना दिसून येत नाहीये. टक्केवारीत सांगायचे झाल्यास जायकवाडी धरण आज शुक्रवार रोजी 29.79 TMC इतकं भरलेलं आहे. मागील वर्षी म्हणजे 2024 साली याच दिवशी धरण 4.84 टक्क्यावर होतं.